फरांदे ताई बोला.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन्मान्य अध्यक्ष महोदय, आता अधिवेशन चालू असताना शनिवारी माझ्या मतदारसंघामध्ये अत्यंत एक भयानक अशी घटना घडली. ऑक्सिजनचे सिलेंडर भरून घेऊन जाणारा एक टेम्पो होता आणि त्या टेम्पोमध्ये ऑक्सिजनचे सिलेंडर व्यवस्थित पद्धतीने कॅरी न केल्यामुळे त्या ऑक्सिजन सिलेंडरचा स्फोट झाला. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आजूबाजूच्या गंगापूर रोड आकाशवाणी जॉगिंग ट्रॅक जवळच्या या बिल्डिंगा जवळपास 4 बिल्डिंगांच्या मधल्या 6व्या मजल्यांपर्यंतच्या सगळ्या काचा घरांमधल्या ज्या होत्या ह्या फुटल्या, तुटल्या, खालती पडल्या. त्यातनं काही लोक जखमी झाले, लहान मुलांच्या कानावरती परिणाम झाला. सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझी सरकारला विनंती आहे, आपण सरकारला आदेशित करावं की नंबर 1, जे RTO चे अधिकारी अशा पद्धतीच्या वाहतुकीवरती कुठेही नियंत्रण ठेवत नाही अशांवरती आपण कारवाई करणार का? आणि नंबर 2, जी वित्तहानी झालेली आहे, सन्माननीय अध्यक्ष महोदय, नागरिकांमध्ये खूप भीती आहे आणि खूप रोष आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, जी वित्तहानी झालेली आहे तर एक खास बाब म्हणून सरकार अशा जी वित्तहानी झालेली आहे त्या वित्तहानीसाठी सरकार निधी मंजूर करणार का?